पोलीस स्थापना दिनाच्या औचित्य साधून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने मूल मालकांपर्यंत त्यांच्या चोरी गेलेल्या अकरा लाख रुपयांच्या वस्तू त्यांना परत करण्यात आल्या. काही दिवसापूर्वी श्रीरामपूर शहर बस स्टँडवर मंगळसूत्र चोरी करणारी मोठी टोळी याचा पर्दाफाश करून श्रीरामपूर शहर यांनी मोठ्या प्रमाणात रिकव्हरी करून मुद्देमाल ताब्यात घेतले होते व ते मुद्देमाल उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी, पत्रकार नगरकर, पत्रकार माणिक जाधव तसेच राष्ट्र सह्याद्रीचे संपादक करण नवले, श्रीरामपूर के जे सोमय्या हायस्कूलचे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये मा-, मूल मालकांच्या हवाले करण्यात आले.
वर्धापना दिवस आहे, त्यानिमित्ताने आपण वेगवेगळे कार्यक्रम, पोलिसांविषयी वेगवेगळी जी माहिती आहे ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि पाठीमागे जितक्या एक दोन महिन्यामध्ये चोऱ्या झालेल्या होत्या त्या चोऱ्या झालेल्या आपण आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडून विविध गुन्ह्यांमध्ये वेगवेगळा मुद्देमाल या ठिकाणी हस्तगत केलेला आहे. तो मुद्देमाल आपल्या ज्यांचा गेलाय त्या भगिनींना तसेच बंधूंना आपण या ठिकाणी परत देणार आहोत. त्या त्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या छोटेखानी कार्यक्रमाचं मुद्देमाल रिटर्न देण्याच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मी आदरणीय आमचे Shivpuje sir, S D P O Shrirampur विभाग यांना स्वी स्वीकारावा असं मी विनीत करतो. त्यांचं दीड तोळ्याचं गेलं होतं, पूर्णच्या पूर्ण आपण रिकवर केलेलं आहे. हाही तशी वस्तू आपण त्यांना एस डी पी ओ सरांच्या वतीनं परत देतो. एक वैज्ञानिक आहेत, शास्त्रज्ञ आहेत विद्यापीठामध्ये, इथं मैत्रिणीच्या घरी भेटायला आल्या होत्या, त्यांचं बस स्टँड इथून गेलं होतं. त्यांचे दीड तोळे वजनाची आहे, ती पण आपण पूर्णच्या पूर्ण रिकवर केली आहे, तशी त्यांना परत दिली.
संजय खन्ना सुनबाई का तुम्ही? त्या का? ये ना बेटा अलीकडे औरंगाबादला.
सिस्टर आहेत, पेशंट रुग्णांची सेवा करणं त्यांचं काम आहे. दुर्दैवानं त्या नोकरीसाठी जात असताना त्यांच्या गळ्यामधून गेलं होतं, चोरांनी चोरलं होतं. त्या चोरांनी चोरल्यानंतर आपण चोरांना पकडून या त्यांनी वस्तू आहे तशी ठेवली नाही, त्याचं पाणी केलं आणि अशी लगड तयार केली. आपण जे वस्तू आहे पाणी करण्याचं साहित्य ते पण जप्त केलं आणि त्यांची जी दीड अकरा ग्रॅमची लगड आहे ती पण आहे आहे तशी नाही म्हणतायत, पण वजन जे सोन्याचं आहे ते त्यांचं आपण परत करतो.
त्यानंतर बनसोडे यांचा मोबाईल गेलेला होता. यांचा मोबाईल गाडीवर गाडी चालवताना मोबाईल चोरी गेलेला आहे. तो मोबाईल पण आपण पाच दिवसाच्या आत पकडला, जप्त केला. आरोपी अजून आतमध्येच आहे. हा त्यांचा मोबाईल आहे, आपण तो त्यांना परत देतो. त्यानंतर देवा कटारिया आहेत या पुढं, ते पोलीस मित्र पण आहे. दिवाळीच्या दिवशी त्यांचं दुकान फोडी झालं होतं. हा, ते तिकडे जड त्या जड वस्तू असल्या कारणाने आपण त्यांच्या दुका दुकान ज्या एरिया ते आपली चौकी तिथं आहे, तिथंच त्यांच्या वस्तू ठेवलेल्या आहे किराणा मालाच्या. दिवाळी आपण साजरी करत होतो पण त्यांचं दुकान फुटलं, पण ते पण आपण रिकवर केलंय त्यांचा बराचसा मुद्देमाल, तो त्यांना परत देणार आहे. दोन मिनिटं त्यांनी
तुमचा अर्थ बघितला मी. ठीक आहे, भेटला ना.
तो तिथून ताब्यात देतो. हा, रवींद्र बळीपत काळंग काळगे, काय नाही काळंगे, अनावधानाने यांच्याकडून गुन्हा घडलेला होता. तीनशे त्रेपन्न एक आपलं एस टीचे कर्मचारी आहे, थोडासा कट मारल्यावरून तो गुन्हा झाला, त्यांच्या मारामारी झाल्या, तीनशे त्रेपन्न दाखल झालं. त्यांची रिक्षा ज्या गुन्ह्यासाठी वापरली ती जप्त केलेली होती, त्यांनाही ती परत मिळाली आहे. थोड्याफार रस्त्यावर छोट्या मोठ्या मिस्टेक्स होत असतात, कोणी कट मारतं. याच्यावरून एवढंच सांगायचं आहे आम्हाला की छोट्या छोट्या कारणावरून भांडत बसू नका. भांडल्यानंतर परत गुन्हा दाखल होतो. किती दिवस झाले आपल्या रिक्षाला? अकरा महिने ती रिक्षा इथं पडून आहे, त्याचं उत्पन्न गेलं, सगळं गेलं. ह्या गोष्टीपासून आपल्याला परावृत्त व्हायचं आहे, त्यासाठी यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्यांना ताब्यात द्यायचे. शांता झांजरी, काही आहेत यांचंही गळ्यातलं स्नॅचिंग झाली आहे. चोर पाठीमागून आले गाडीवर आणि यांचं गळ्यातलं तोडलं. फिरत होते आपण मंदिरात चालल्या होत्या, मंदिरात जाता जाता पाठीमागून लोकांनी डाव साधला, गळ्यातलं स्नॅचिंग केले, पळून गेले आणि त्यांचंही गळ्यातलं काढलं होतं, ते आहे तसं आपण रिकवर केलेलं आहे, त्यांना आपण परत देतो. ते दोन मिनिट नोंद करायची. नंतर विकास देवीदास नरोडे आलेले, यांची पल्सर मोटरसायकल गेलेली होती, ती पण आपण आज रोजी परत करत आहोत. नवनाथ शंकर बोरुडे निपाणी वडगाव यांची सुद्धा गाडी होती, ती पण आज परत करणार आहोत. अशा प्रकारे आपण जवळजवळ आज बारा ते पंधरा लाखाचा किमती ऐवज जे मूळ मालक आहे त्यांना देताना आम्हाला खरोखरच आनंद होतोय.
यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी दिली माहिती.
पीठावर उपस्थित सर्व आदरणीय व्यक्ती, के जे सो के जे के जे सोमय्या स्कूलचे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, पत्रकार बंधू आणि आज ज्यांना आपण त्यांचा चोरीला गेलेला मुद्देमाल परत केला ते सर्व लाभार्थी. आज रेझिंग डे निमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. आता ह्या कार्यक्रमामागचे दोन तीन उद्देश आहेत. पोलिसांचा संबंध नेहमी गुन्हेगारांशी येतो. आमच्या दिवसभरात आम्हाला भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगार बघायला मिळतात आणि त्यामुळे पोलिसांची जी बोलायची पद्धत असते ती त्याच पद्धतीची असते. गुन्हेगाराला बोलताना जर बसून त्याला चहा पाणी पाजवलं तर तो काही सांगत नाही, त्याला त्याच्याच पद्धतीनं बोललं तरच तो उत्तर देतो. त्यामुळे एक साहजिक लकब ती पोलिसांच्या आविर्भावात, त्यांच्या स्वभावात आलेली असते. परंतु रेझिंग डे निमित्त असा एक उपक्रम असतो की सर्व जे तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, अकरावी बारावीचे, आठवीच्या पुढच्यांना युजली आपण हे करतो की ज्यांना थोडी समज आलेली आहे आणि आता ती समाजात उतरणार आहे, युवक बनून ते समाजात उतरणार आहे, तर त्यांना पोलिसांची कार्यपद्धती कशी आहे, पोलीस कशा कोणत्या पद्धतीनं कार्य करतात, कोणत्या वातावरणात काम करतात आणि त्यांना कोणकोणत्या संकटांचा सामना करावा लागतो, हे सर्व एक त्याचं एक प्रायमरी नॉलेज आपल्या सर्वांना मिळावं आणि समाजाप्रती आपली एक भावना तयार व्हावी यासाठी हा उपक्रम आहे. आज के जे के जे सोमय्या स्कूलचे सर्व टीचर्सनी त्यात आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे धन्यवाद करतो. तर तुम्हाला तुम्ही इथं आलात, आता तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्ट बघणे अपेक्षित आहे की पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलिसांची वर्किंग कशी चालते, म्हणजे एखादा माणूस आला तर त्याचा गुन्हा कसा नोंद होतो, गुन्हा नोंद झाल्यानंतर त्याचा तपास कसा होतो, त्यानंतर पोलिसांकडं काय काय हत्यारं असतात, कोणकोणत्या प्रकारचे हत्यारे असतात आणि ती कशा पद्धतीने वापरली जातात. आपण ते बघतो पिक्चरमध्ये की एका हातानं दोन हातानं ते मारतात दोन्ही, तर ते तशी ॲक्च्युली पद्धत नसते. तर ते कशा पद्धतीनं आहे ते सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. तर आणि ह्याचाच समाजामध्ये आपल्या गुन्हेगारी किती आहे, आत्ताच आमचे पत्रकार बंधू श्री नवले यांनी सांगितलं की श्रीरामपूरचा मिनी मुंबई त्यांनी श्रीरामपूरचा उल्लेख केला, परंतु श्रीरामपूर हे एक वैविध्यतेने नटलेलं असं शहर आहे. इथं सर्व प्रकारचे, सर्व जाती धर्माचे आणि सर्व ह्याचे लोक आहेत. तर ह्या सर्व लोकांना जेवढे जेवढ्या प्रकारचे लोक असतील तेवढ्या प्र प्रकारच्या प्रवृत्ती आणि तेवढ्या प्रकारचे गुन्हे इथं घडत असतात. पण हे गुन्हे घडत असताना आपल्याला ते उकल करण्याचं एक वेगळं चॅलेंज पोलिसांसमोर असतं, परंतु ते सर्व चॅलेंज पूर्ण करण्याचा प्रयत्न श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हे करत आहे, त्याबद्दल त्यांचं पण कौतुक मी करेल. आपल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मला हे सांगायचं आहे की आपण आपल्या आता आता समाजात जाताना आपण समाजाची काय देणं लागतो. आपण काहीही झालं की आपण म्हणतो की साधा रस्त्यावर सिग्नल लावलेला आहे तर आपण तो सिग्नल तेव्हाच पाळतो जेव्हा तिथं ट्रॅफिक पोलीस थांबलेला असतो. जर ट्रॅफिक पोलीस नसेल तर तो सिग्नल आपण पाळत नाही. तर ही जी आपली वृत्ती आहे ही आपल्या भावी समाजासाठी घातक आहे. आता तुम्ही सर्व एज्युकेटेड आहात, अकरावी बारावीची मुलं आहात, तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की हा ट्रॅफिक सिग्नल स्वतःसाठी आहे, माझ्यासाठी आहे. मी जर तो तो तोडला तर मलाच अपघात होणार आहे. पण सर्वांना जायची घाई लागलेली असते आणि जर पोलीस असेल तरच ते ऐकणार, नाहीतर ऐकणार नाही. तर ही जी प्रवृत्ती आहे ही आपल्याला कुठेतरी बदलायला हवी. कोणतीही घटना घडल्यानंतर आपण दुसऱ्याकडे बोट करतो की त्यानं केलं म्हणून हे झालं, पण त्यानं केलं हे त्याच्याकडे बोट दाखवत असताना तीन बोटं आपल्याकडे असतात, हे आपण विसरतो. तर हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता नवीन जी टेक्नॉलॉजी आहे या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये मोबाईलचा वापर खूप जास्त वाढलेला आहे, विशेषतः युवक आणि युव युवतींमध्ये, कॉलेज जाणाऱ्या मुलांमध्ये. तर हे जो मोबाईलचा वापर आहे हा मोबाईलचा जसा चांगला वापर आहे तसा वाईटसुद्धा वापर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मग त्याच्यातून मुला मुलींना मॅ मुलांनी मुलींना मेसेज करणं किंवा मुलींनी मुलांना मेसेज करणं, त्याच्यातून त्यांना छेडछाडीचे प्रकार वाढणं, किंवा फेसबुक इंस्टाग्राम हे एक नवीन प्रकारचं एक वेड आलेलं आहे, त्याच्यावर आपण काहीतरी स्टेटस टाकतो, काहीतरी फोटो टाकतो, काहीतरी रील्स टाकतो, आपल्याला काहीच माहीत नसतं. एखादी पोस्ट आलेली असते आपल्याला, ती पोस्ट आपण फॉरवर्ड करतो आणि त्याच्यातून एखादा मोठा गुन्हा घडवण्याचा संभव असतो. तुम्हाला माहिती नसतं की तुम्ही अपराध केलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टी करण्यापूर्वी आपण त्याचा विचार केला पाहिजे की या गोष्टी आपण पाठवण्यापूर्वी आपल्याला आपण आता शिकलेलो आहोत या गोष्टी तथ्य आहे का, ती गो ती पोस्ट फॉरवर्ड करण्यापूर्वी ही खरी आहे का, ह्याची थोडी शहानिशा जर तुम्हाला कळेल तर तुम्हाला लक्षात येईल की ह्यातल्या ऐंशी नव्वद टक्के गोष्टी ह्या खोट्या आहेत किंवा त्याची कोणत्याही प्रकारची शहानिशा झालेली नाही आणि त्या गोष्टींना पुढं वाढवण्यापासून तुम्ही थांबवू शकाल. तर हे सर्व तुम्ही करावं. आजची तुम्हाला पोलिसांची जी कार्यपद्धती आहे त्याच्याबद्दल माहिती दिलीच जाईल. आज शहर पोलीस स्टेशननं जो चोरीला गेलेला मुद्देमाल होता तो मुद्देमाल परत करण्याचा जो कार्यक्रम राबवला त्यात प्रामुख्याने असं होतं की चोरीस एखादा मुद्देमाल गेल्यानंतर तो बऱ्याच दिवसांनंतर हस्तगत होतो किंवा चोरांनी तो मुद्देमाल चोरल्यानंतर तो त्याची कुठेतरी विल्हेवाट लावतो. त्यामुळे बऱ्याच वेळेस असं होतं की चोर पकडल्यानंतर सुद्धा मुद्देमाल मिळत नाही, कारण तो त्या त्याची विल्हेवाट त्यांना लावलेली असते, कुठेतरी तो विकलेला असतो किंवा त्या पैशाचं त्यांना काहीतरी केलेलं असतं. त्यामुळे बऱ्याच वेळेस या मुद्देमाल रिकवर करायला, त्या चोरांकडून प्राप्त करायला पोलिसांना अडचणी प्राप्त अडचणी होतात. परंतु शहर पोलीस स्टेशनना मागील काही दिवसात एक मोठी गँग उघडकीस पकडून त्यांच्याकडून बऱ्यापैकी मुद्देमाल रिकवर करून तो फिर्या जे गुन्ह्यातील फिर्यादी आहेत किंवा ज्यांचा मुद्देमाल चोरीस गेलेला आहे त्यांना परत देण्याचा जो आजचा उपक्रम राबवला त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांना ही अपेक्षा करतो की आपण एक समाजाचे, भारताचे एक खूप सुजाण नागरिक म्हणून यापुढं उदयास याल. धन्यवाद.
पोलीस बांधवांना खूप शुभेच्छा. या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर शिवपूजे साहेब, शहर पोलीस ठाण्याचे प्रमुख आणि कर्तव्यदक्ष अधिकारी हर्षवर्धन गवळी साहेब, विद्यार्थी मित्र, माझे मित्र नगरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि गजे सोमय्या स्कूलचे सर्व स्टाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी. खरं म्हणजे हा चांगला असा सोहळा पाहण्यासाठी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे हे महत्त्वाचं आहे. गुन्हे वाढतायत, गुन्ह्याच्या पद्धती बदलतायत. असं म्हटलं जातं की कायदा आला की तो कायदा मोडण्यासाठी गुन्हेगार त्याच्या पद्धती आधी शोधतात, ते पोलिसांच्या एक पाऊल पुढे असतात. पण तंत्रज्ञान आता मागे, पोलीसही मागे राहत नाहीत, त्यांना पकडण्यात पोलीसही एक पाऊल पुढे आहेत. हे गवळी साहेब आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. खरं म्हणजे श्रीरामपूर आणि गुन्हेगारी हे एक समीकरण झालेलं आहे. म्हणून आम्ही नवीन येणाऱ्या कुठल्याही अधिकाऱ्याला सांगतो, तुम्ही इथं आलात आणि इथला कार्यकाळ तुमचा चांगला गेला तर समजायचं तुम्ही राज्यात कुठेही चांगली नोकरी करू शकता. खरं म्हणजे अगदी छोट्या गुन्ह्यांपासून दहशतवादाच्या मोठ्या गुन्ह्यांपर्यंत सगळ्या प्रकारची गुन्हे I P सीमध्ये जे काही घडतात ते श्रीरामपूरमध्ये त्या प्रत्येक गुन्ह्याची नोंद होते. असं हे अवलिया शहर आहे, वेगळं शहर आहे, थोडं कॉस्मोपॉलिटन कल्चर आहे. लोक म्हणतात की तुम्हाला छोटा भारत पाहायचा असेल तर मुंबईला या.
देशातल्या सगळ्या संस्कृतीतली लोक तिथं एकत्र राहतात म्हणून तसं म्हटलं जातं. पण आम्ही लोकांना सांगतो की तुम्हाला छोटी मुंबई पाहायची असली तर श्रीरामपूरला या. देशातल्या सगळ्या भागातल्या सगळ्या संस्कृतीतली लोक इथं राहतात. विनोदाने आम्ही असं सांगतो साहेब की इथं हिंदुस्थान, पाकिस्तान, बलुचिस्तान, खलिस्तान ही सगळी देश आहेत आणि तितक्या प्रकारचे गुन्हे इथे घडत असतात नियमितपणे. परंतु आता मला सकाळी समजलं की नववर्षाच्या सुरुवातीलाच पहाटे एक खुनाचा गुन्हा शहरामध्ये कॉलेजच्या मागे झाला होता. तो देखील दोन दिवसाच्या आत अठ्ठेचाळीस तासात उघडकीस आणण्यास पोलिसांना यश आलं आहे. त्यानिमित्त मी शहर पोलीस ठाण्याचे आणि सर्व अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो. आज या ठिकाणी खरं म्हणजे तुम्ही सगळी लोक भाग्यवान आहात की तुमचा मिळ गेलेला मुद्देमाल परत मिळतोय तुम्हाला आणि तो अशा समारंभात मिळतोय. बऱ्याचदा चोरी झाली म्हणजे ती सोडून द्यायची असं अशी एक मानसिकता असते की आपलं आता काही ते मिळणार नाही, ते गेलं, आपलं दैव होतं, दैवाने दिलं आणि दैवाने नेलं, असं सामान्य माणसाची भूमिका असते. मात्र पोलीस याच्यामध्ये जेव्हा आपलं कर्तव्य योग्य पद्धतीने पार पाडतात, कर्तव्य कठोर भूमिका घेतात, त्यावेळेला असे देखील प्रसंग येतात की आपल्याला वेळेत आपले मुद्देमाल, आपला ऐवज मागे मिळतो. मी सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, पोलीस खात्याचं विशेषतः अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, श्रीरामपूर अ, पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रथमतः मी अ, पोलीस स्थापना दिनाच्या शुभेच्छा देते. आणि आजचा हा दिवस म्हणजे सर्वांसाठीच खूप आनंदाचा आहे. म्हणजे अ, म्हणजे अ, माझा इथं श्रीरामपूरला येण्याचा हा प म्हणजे पहिलीच वेळ होती. मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे अ, प्रोफेसर म्हणून अ, काम करते. अ, तर त्या दिवशी अ, म्हणजे अ, ते चोराने ते हिसकावून घेतल्यानंतर मी गुन्हा नोंद केला आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे सर्वांच्याकडून असं ऐकायला म्हणजे मिळेल किंवा मिळणारही नाही, सो ते सोडून अ, सोडून द्या. परंतु अगदी देवांच्याही पुढची अ, जी कामगिरी आत्ताच ह्यांना ह्या ताई देवाला चालल्या होत्या आणि गळ्यातलं हिसकून घेतलं. म्हणजे ज्याच्यासाठी आपण करतो मग तिथं आपल्याला देवही वाचवू शकत नाही, अशा ठिकाणी ही पोलीस डिपार्टमेंट धावून येतं आणि यांच्या ह्या अथक प्रयत्नांनी अ, हे सर्व मिळवून दिलं. तर अ, श- शिवगाजी साहेब किंवा गवळी साहेब आणि याच्यामध्ये विशेष अ, प्रयत्न हे सोळंकी सरांचे आहेत. त्यांनी एक खूप अथक प्रयत्न केले आणि अ, अगदी जिद्दीनं आणि सतत अ, कार्यशील राहून अ, यांनी अ, हे अ, केलेला सर्वांचा ऐवज आणि बाकीच्याही बऱ्याचशा ज्या वस्तू आहेत त्या अ, मिळवून दिल्या. त्याबद्दल स- सर्वांना खूप खूप अ, धन्यवाद. <laughs> सोळंकी सरांना विशेषतः आणि त्यांची टीम यांना खूप धन्यवाद. आणि हे असं अ, जे अ, म्हणजे लोकांचं जे गेलेलं आहे किंवा जे हक्काचं आहे ते परत मिळवून दिलं, मग तो जो आनंद आहे तो अगदी शब्दात अ, मोजण्यासारखा नाही आहे. असा अ, स- अ, सर्व म्हणून माझा अ, पोलीस डिपार्टमेंटला अगदी मानाचा मुजरा आणि धन्यवाद सर.
हां, त्या छोटेखानी कार्यक्रमात आपण सर्वजण एकदम शॉर्ट टाईममध्ये इथं हजर झालात आणि वेळात वेळ काढून पोलीस स्टेशनला आपण इतका वेळ दिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार मानतो आणि धन्य आभार मानतो आणि धन्यवाद करतो. आजचा जो दिवस आहे, प्रत्येक माणसाला काय झालं माहिती का, माझे अधिकार, माझे अधिकार, माझे अधिकार, पण माझे कर्तव्य काय हे आपण विसरून गेलेलो आहे. आता आपले कर्तव्य प्रत्येकाला माहीत असतात. काय सार्वजनिक ठिकाणी घाण केली नाही पाहिजे, गाडीवर ट्रिपल सीट चाललं नाही पाहिजे, गाडीवर जाताना हेल्मेट वापरलं पाहिजे किंवा मोबाईलवर बोललं नाही पाहिजे. हे आपले सर्व जनरलच्या रुटीनमधले एक दहा बारा कर्तव्य आहेत. कर्तव्य सगळ्यांना माहिती. अधिकाराची जशी तुम्ही माझा अधिकार आहे, माझे कर्तव्य काय आहेत याची सुद्धा जाणीव प्रत्येकाने प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनात पाळली पाहिजे. तर पाळल्यानंतर आपण एक सुजाण नागरिक आणि एक जागरूक मतदार म्हणून पुढे याल तर त्यावेळेस आपल्याला ह्या कर्तव्याची जाणीवसुद्धा चांगल्या ठिकाणी आपण प्रत्येक सार्वजनिक जीवनात वागताना हे कर्तव्य पण आपण काय आहेत याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. आजच्या या ठिकाणी मुख्य कार्यक्रम हा होता का ज्या आमच्या महिला भगिनींचं जे आयुष्याची कमाई म्हणा किंवा जे त्यांचा जो काय म्हणतात त्याला स्त्रीधनाचा तो दागिना असतो तो चोरीला गेला होता त्यांचा. बऱ्याच बऱ्याच या मॅडम इतक्या रडत होत्या त्या त्या दिवशी. मी कधी नव्यात आले श्रीरामपूरला, माझ्या हे झालं ते झालं, बोललो मॅडम तुम्ही शांत बसा, काही नाही, तुमचं सापडून जाईल. आम्ही असं म्हणतो प्रत्येकाला म्हणतो सापडून जाईल, <laughs> पण सापडतात पण. आणि आम्ही जे प्रयत्न केले त्या त्यांना आम्हाला आज म्हणजे खरोखर आज आम्हाला सुद्धा आम्ही जे कर्तव्य केलं त्याची एक आनंदाची एक समाधानाची पावती आज आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे आपल्याकडनं. त्याबद्दल सर्वांचं मी इथं आभार मानतो. आणि या ठिकाणी आपण आलात, आपण तर औरंगाबादवरून आलात खास या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आजचा हा म्हणजे मुद्देमाल परतीचा.
आलेल्या मान्यवरांचे आभार पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी मानले. Tiranga Newsसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.